कुरुंदवाड येथील पूरग्रस्तांना स्थलांतरित केलेल्या निवारा केंद्राला जिल्हाधिकारी अमोल येडगे भेट देऊन पूरग्रस्तांची विचारपूस केली. पालिका प्रशासनातर्फे चहा, नाश्ता, जेवणाची सोय करण्यात आली असल्याच्या प्रतिक्रिया पूरग्रस्तांनी व्यक्त केल्या. गोठणपूर परिसर, शिवतीर्थ परिसर, शिकलगार वसाहत या परिसरातील पूर परिस्थितीची पाहणी करून पाणी पातळी वाढू लागल्यास नागरिकांना सुरक्षित स्थळी वेळेत स्थलांतरित करण्याच्या सूचनाही पालिका प्रशासनाला जिल्हाधिकारी येडगे यांनी करत महापुराचा सामना करण्यासाठी प्रशासन कमी पडणार नाही असंही सांगितलं. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत इंचानं वाढ झाल्यानं पाणी पातळी स्थिरावल्यानं नागरिकांना दिलासा मिळाला आहे. मात्र पूरस्थिती कायमच आहे. दुपारपासून दिनकरराव यादव पुलावरून पाणी वाहत आहे. बस्तवाड रस्ता पूर्ण बंद झाला आहे, तर हेरवाड तेरवाड रस्त्यावरही पाणी आलं आहे. या पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी येडगे आले होते. कुरुंदवाड येथील दत्त महाविद्यालय, SK Patil महाविद्यालय, SP high school येथे सुरू करण्यात आलेल्या निवारा केंद्रांना भेट दिली. पूरग्रस्तांशी संवाद साधला. त्यांना सुविधा मिळत आहेत किंवा नाहीत, अडचणी येत आहेत यावरही विचारपूस केली. पालिका मुख्याधिकारी आशिष चौहान व पालिका कर्मचारी वेळेत सर्व सुविधा पुरवत असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. गोठणपूर, मोमीन गल्ली, शिकलगार वसाहत, मजरेवाडी रस्ता, बस्तवाड रस्ता या महापुराच्या सीमेच्या ठिकाणी भेट देऊन पूरस्थितीवर रेस्क्यू फोर्स व पालिका प्रशासन कशा पद्धतीनं नियंत्रण ठेवत आहे याची पाहणी केली. अचानक पाणी पातळी वाढल्यास नागरिकांना तात्काळ स्थलांतर करण्याची यंत्रणा सज्ज ठेवा. त्याचबरोबर कुरुंदवाड शहराला विळखा पडल्यास हेलिकॉप्टर उतरवण्यासाठी हेलिपॅड यंत्रणाही सज्ज ठेवा असं सांगितलं. यावेळी प्रांताधिकारी मोसमी चौगुले, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, नगर प्रशासन अधिकारी नागेंद्र मुतकेकर, गट विकास अधिकारी नारायण घोलप, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, उपनिरीक्षक सागर पवार, रौफ पटेल, प्रकाश आलासे, निलेश तवंदकर, कृष्णात भेंडे आदी उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.